पता नहीं मम्मी को क्या सुकून मिलता है बाल काट कर. आयुर्वेदिक चहा बनवते आजीसाठी.
आजीसाठी आणि बाबा. छान वाटतंय का तुला असं रात्रीला स्टडी करायला?
हम्म.
अं? चला, मस्त अशा अर्धा कप चहासोबत तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सगळे? अपेक्षा करते खूप छान, मस्त आणि फ्रेश असणार. जशी माझी चहा आहे आज खूपच भन्नाट बनली आहे. आणि म्हटलं चला व्हिडिओलाही सुरुवात करूयात, एक नवीन सुरुवात करूया, कारण प्रत्येक वेळी मॉर्निंग रुटीन असते, नाही तर नाईट रुटीन. आज इव्हिनिंग रुटीनपासून तुम्हाला मॉर्निंग रुटीनपर्यंत घेऊन जायचा प्लॅन आहे माझा. मस्त चहा बनवली आहे आणि वातावरण पण खूप छान फ्रेश आहे. डोक्यामध्ये भरपूर विचार चालले की इतकं छान फ्रेश वातावरण आहे, मस्त चहा पिऊया आणि खाली वॉकला वगैरे जाऊया. आणि चहा पिता पिता मी म्हणजे चहा पिण्याच्या आधी मी कितीही दमलेली असली ना तरी माझं असं होतं की मी उभं राहूनच इथे येऊनच माझी चहा पिली जाते, कारण मला तेव्हा माझी झाडं पण बघायची असतात आणि थोडा व्ह्यू पण बघायचा असतो. बऱ्यापैकी ग्रीनरी आहे आमच्या इकडून बघण्यासाठी, त्यामुळे मग तेही बघून छान प्रसन्न वाटतं. आणि हो, आपण बरेच असं रीलमध्ये शॉर्टमध्ये बघत असतो की चहा आणि साखर आणि गूळ पण इव्हन की वेट लॉस करायचा आहे की डाएट करायचं आहे, त्यामध्ये हे पिऊ नका ते पिऊ नका, हे सगळं माहीत असताना देखील मी चहा खूप जास्त एन्जॉय करते. म्हणजे असं नाही की मी हिला सोडू नाही शकत. मी माझ्या आयुष्यामध्ये अशा बऱ्याच गोष्टी केल्या आहे ज्या मला वाटायचं की मी अजिबात नाही करू शकत, पण तरीही केलं आहे. तर मग अर्धा कप चहा सोडायला काही एवढं मोठं विशेष नाही आहे, पण माणसाकडे एखाद दोन तरी अशा वस्तू पाहिजे की आपण लोकांना सांगू शकतो की नाही बाबा याच्याशिवाय तर मला होतच नाही. आणि मी ती गोष्ट एक जपून ठेवली आहे, ती म्हणजे चहा. सकाळ सायंकाळ मस्त अर्धा अर्धा कप घ्यायची. आणि चला माझ्या या गोष्टींसोबत तुम्हाला हे मस्त फ्लावर्स बघून तुमचंही मन म्हणजे प्रसन्न झालं असेल याची खात्री आहे मला. मोगऱ्याला इतकी छान फुलं येतात आणि इतका छान सुगंध येतो की काय सांगावं तुम्हाला. चहा पिता पिता माझ्या डोक्यात एकच विचार चालला होता की वातावरण खूप छान आहे, पाऊस पण बंद आहे. म्हटलं एक नवीन ड्रेस आहे, ज्या दिवशी मी अल्टर करून घेतला होता बघा, तुम्ही बघितलंच असेल मागच्या एका व्लॉगमध्ये, तो मी मस्त वेअर केला आणि म्हटलं खाली वॉक करते. वॉक करता करता आईसोबत पण जे आहे ते फोनवर बोलते आणि मस्त तयारी केली. आणि ड्रेस पण त्या दिवशी काही मी घालून बघितलेला नव्हता, हा कसा फिटिंगमध्ये येतोय. आज घालून बघितला की छान फिटिंगमध्ये आलेला आहे. छान तयारी केली, जास्त काही नाही, म्हणजे फक्त नवीन कुर्ता होता त्यामुळे जरा मन प्रसन्न होतं त्याला घालून. आणि ती तयारी करता करता तोवरच पावसाला सुरुवात झाली आणि सगळा माझा मूड जो आहे तो ऑफ झाला. म्हटलं किती विचार केला होता की वॉक करेल भरपूर वेळ, आणि म्हणजे असं होतं की अशी प्लॅनिंग केली होती की वॉक करायचं, वॉक करता करता जरा वेळ मम्मीशी बोलायचं आणि तोवर पियाचाही ट्युशन सुटायचा वेळ होईल आणि तिला घेऊन जे आहे ते आपण घरी येऊ.
पण असं काहीही झालं नाही, म्हणून मी सरळ ड्रेस चेंज केला. म्हटलं चला आता हा एक तास आहे, एक तासात आपण बरेच कामं करून घेऊ शकतो. गेल्या एका व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलं होतं की ही वॉशिंग मशीन आम्ही जे होतं ते मागे सरकवून घेतलं होतं. तेव्हा जे स्टँड होतं ना, दाखवते मी तुम्हाला, ते स्टँड आम्ही काढून घेतलं आहे आणि त्याच्या जागेवर हे असे चार छोटे छोटे म्हणजे स्टँडच आहे हे, पण हे आम्ही मागून घेतले, कारण आता हे मशीन मला मागे पुढे सरकवण्याची गरज नाही आहे. याचीही लिंक किंवा मी प्रोडक्ट जे आहे ते टॅग करते आणि जे नंतर दाखवेल तुम्हाला ते पण मी टॅग केलेलं असणार आहे. तर या बाबतीत मी बोलत होती. ॲक्च्युली याच्यावर जर वॉशिंग मशीन ठेवलं ना, जी लास्टवाला जी म्हणजे सायकल चालते ना वॉशिंग मशीनची, तेव्हा खूप जास्त हे म्हणजे हलतं थोडं, तसं त्याचे चाक पूर्णपणे आपण लॉक करून ठेवू शकतो, पण तरीही थोडं हलतं आणि आम्हाला काही प्रॉब्लेम वगैरे नव्हता तसा. पण आता ते कोपऱ्यात गेलं आहे आणि पुढचं रिकामं करून घेतलं आहे, म्हणून म्हटलं हे काढून घ्यायचं, याचा यूज दुसऱ्या ठिकाणी होणार आहे. पण फ्रीज ठेवण्यासाठी किंवा मग तुम्ही डिशवॉशर ठेवण्यासाठी किंवा कूलर वगैरे ठेवण्यासाठी खूप छान स्टँड आहे हे. आणि इतकं जास्त महाग पण नव्हतं मिळालं, म्हणजे मला अमेझॉनला खूप जास्त क्वा जे आहे त्याची प्राईस दिसत होती, पण मी घेतलं तेव्हा मला खूप स्वस्तात मिळालेलं हे. मी हे पण प्रोडक्ट टॅग करते आणि याला पण आपण लॉक वगैरे करून घेऊ शकतो. तर ती जागा पण आता मोकळी झालेली आहे आणि हे स्टँड पण इथे काढून ठेवलं आहे. आणि जे स्टँड तिथे लावलेत ना, तर ते लावल्यानंतर मी मशीन यासाठीच लावलं होतं की मला बघून घ्यायचं होतं की हे जे स्टँड छोटे छोटे ठेवले आहेत मी, म्हणजे चार पाय, त्याच्यावर हे हलतं की नाही म्हणून, की म्हणजे की रिटर्न करायचं की काय, पण पूर्ण जे आहे ते व्यवस्थित जागेवर जसंच्या तसं होतं. म्हटलं चला मग आता काही आता हरकत नाही आपल्याला, तिथे मशीन पण व्यवस्थित सेट झालं आहे आणि ते स्टँड पण म्हणजे थोडं वर असलं तर काय होतं की आपण खालून झाडून घेऊ शकतो किंवा मग आता ड्राय बल्कनी आहे तर आपण क्लीन पण करून घेऊ शकतो. तर ते आता प्लॅन सक्सेसफुल झाला आहे तिथला. आणि ही एक जागा अशी ना, म्हणजे माझ्या फ्रीजचा इकडचा जो कोपरा आहे जिथून मी आता ह्या सगळ्या पिशव्या काढते, म्हणजे तिथे असं होतं ना की आलं काही की टाका तिकडे, आलं काही की टाका तिकडे. आणि असं मला वाटतं पण की घरात एखादा तरी कोपरा असा असायला हवा की तो थोडा अनऑर्गनाइज असायलाच हवा, म्हणजे आपण तिथे काही येऊन कधीही तिथे टाकून देऊ शकतो. आता माझ्याकडे तर भरपूर पार्सल येतात, तुमच्यासोबत हॉल व्हिडिओ शेअर करते, त्याचे भरपूर पिशव्या पण असतात आणि ते प्रत्येक वेळी घड्या करून ठेवा की लगेच सॉर्टेड करून कचऱ्यात द्या, हे सगळं काही जमत नाही. मग त्या सिच्युएशनला सगळ्या जमा करायच्या आणि ह्या कोपऱ्यामध्ये मी आणून ठेवते. मग जेव्हा मला पंधरा वीस दिवसातून असं वाटते की चला आज याचा मुहूर्त काढला पाहिजे बरं का, आपण क्लिनिंग केली पाहिजे, मग आज तो मुहूर्त मी इथे काढला आहे, कारण मला वॉकला जायचं होतं, ते तर काही जमलं नाही, तो टाईम युटिलाइज करून घ्यायचा होता, म्हणून मी इथली जी आहे ती क्लिनिंग करून घेतली. दहा बारा मिनटं लागले मला हार्डली. आणि कचऱ्यासाठी बाकीच्या पिशव्या यूज करते आणि ज्या काही कामाच्या नव्हत्या त्या सगळ्या टाकून देते. तिकडचीही क्लिनिंग करून झाली होती. आता म्हटलं काहीतरी काम केलं पाहिजे. तेव्हा आठवलं की अरे कालच्या दिवशी ना म्हणजे पालकचा पराठा बनवला होता, तर त्याचे हे जे आहेत ना म्हणजे पालक बऱ्याच वेळा अशी मिळते, पावसाळ्यात तरी अशी मिळते बघा, की त्याचे जे म्हणजे खालचे रूट्स असतात ना त्यासोबत पालक मिळते. मी बऱ्याच मागच्या वर्षी किंवा त्याच्या मागच्या वर्षी तुमच्यासोबत शेअर केलं आहे. जर हे असं रूट्ससोबत तुम्हाला पालक मिळाली ना तर वरची पालक तुम्ही मस्त यूज करा आणि खालचं जे हे आहे ना त्याचं रूट, तर हे तुम्ही असं फक्त कुठल्याही कुंडीत लावून द्या, त्याच्यामध्ये काय तुम्ही कंपोस्ट टाका नको टाका, इतकी छान पालक ग्रो होते ना. म्हणजे मी तुम्हाला सांगते की जेव्हा फर्स्ट टाईम मी अशी पालक ट्राय केली होती ना, ते त्याच्यानंतर मी तीन वेळा त्याच्यामधून पालक जी आहे ती हार्वेस्ट पण केली होती. तुम्ही अगदी पूर्वीचे व्हिडिओ जाऊन चेक करून घेऊ शकतात. नंतर ना तीन वेळा त्याच्यामधून पालक कट केल्यानंतर त्याच्यामध्ये हे पण आलं होतं, म्हणजे बियाणं तयार होतं ना तसे त्यामध्ये सीड्स पण जे होते ते तयार झाले होते. ते सीड्स मी सगळे कलेक्ट के कलेक्ट केले होते आणि नेक्स्ट इयरला त्या सीडपासून परत मी जे आहे ती प्लांट्स जे आहे म्हणजे पालक ग्रो केली होती. सो इतकं इझिली जे आहे आपण एक पालक मार्केटमधून आणून तिला मल्टिपल जे टाईम आहे आपण यूज करून घेऊ शकतो. आता म्हटलं भरपूर दिवसापासून अशी कापलेली पालक मिळत होती, पण ह्यावेळेस मला अशी मिळाली, म्हटलं चला लावून देऊया आपण. तर त्यातले काही मोठे मोठे असे देठ होते म्हणजे खालचे, ते काढून घेतले होते मी. आणि सिम्पली फक्त मातीमध्ये जे आहे ते खोचून द्यायचं आहे, वरून पाणी द्यायचं आणि उन्हात नका ठेवू, दोन चार दिवस सावलीत ठेवायचं आणि मग त्याच्यामधून जसे तुम्हाला छोटे छोटे पत्ते ग्रो होताना दिसले की मग उन्हात ठेवून द्यायचं. खूप छान ग्रो होतात. एकदाच यामधून पत्ते यायला लागले की आपण कैचीने तेवढा एक एक पत्ता मिळून असं कट करून ना असं तीन वेळा तुम्ही जे आहे त्याच्यामधून जे आहे म्हणजे हार्वेस्ट करून घेऊ शकतात पालक. आणि एवढ्या सोप्या पद्धतीने आणि काहीच इन्व्हेस्टमेंट नाही, अगदी झिरो इन्व्हेस्टमेंटमध्ये तुम्ही घरच्या घरी पालक जे आहे ते ग्रो करून घेऊ शकतात. दोन वर्षी मी याचा भरपूर रिझल्ट तुमच्यासोबत शेअर केला आहे, पण बरेच लोक नवीन जुळले त्यांच्यासाठी जे आहे येणाऱ्या व्हिडिओमध्ये ही कशी ग्रो झालेली आहे ते तुमच्यासोबत शेअर करते मी. पण तुम्हाला तोवर जर पालक मिळाली ना, छोट्या एखाद्या डब्यामध्ये लावलं ना तरी चालेल. बघा तुमची इतकी छान पालक ग्रो होईल ना. हे बघा पिया काय काय करते ग पिया?
आयुर्वेदिक चहा बनवते आजीसाठी.
आजीसाठी. आणि बाबा? बाबांना
एकच बनवू शकतो,
एकच? बघते बा,
दोघं पिऊ शकता तुम्ही.
एक जरा थोडी जास्त बनव मा, माझ्यासारखी अर्धा कप नको बनव,
नाही जास्त ते
जास्तच आहे ना. तर पिया मस्त बनवते आयुर्वेदिक चहा आजी आणि बाबासाठी. कोण म्हणे की व्हिडिओ कॉलमधून फूड ट्रान्सफर नाही होऊ शकत, पिया करू शकते, हे की नाही? हे ना पिया? अगं पण ती किती सिरियस होऊन काम करते ती डायरेक्ट.
आणि तू म्हणजे इतकी बिझी झाली जशी काय बापरे.
जसं तिचं रेस्टॉ रेस्टॉरंट आहे तिचं, जसं तिचं रेस्टॉरंट आहे.
काय ते करून सांग आम्हाला. काय काय टाकलं बेटा तू? हा? ते आयुर्वेदिक चहामध्ये काय काय टाकलं ते बोल.
मी आहे ना त्याच्यामध्ये पहिले अं, मी पहिले पाणी टाकलं, मग त्याच्यामध्ये चायपत्ती, मग त्याच्यामध्ये चिनी, मग दूध, मग त्याच्यामध्ये थोडी हे टाकली काय गवती चहा, मग त्याच्यामध्ये इलायची टाकली.
काय काय टाकलं? हा हम्म गवती चहा, इलायची, अद्रक नव्हतं का मॅडम तुमच्याकडे?
हा
हा हा म्हणते आणि मान नाही दाखवते. होतं की नव्हतं?
होत.
टाकलं मग?
हा
बर चला मग येऊ आम्ही, तुम्ही तुमची तुमची चहा बनवा.
हो, बाय बाय.
बाय बाय. का म्हणून चान्स सोडावा, जर मिळतोय चान्स तर तो आपण घेतलाच पाहिजे. आणि असंच झालं, पियाचे पप्पा मला म्हणले की आपण मस्त सालासकट जी मुगाची डाळ आणली ना तिची खिचडी बनव. आणि मी लगेच त्यांना म्हटले की पिया काही खात नाही, आपण दुसरं काहीतरी बनवूया. ते म्हणले की आणि मी मस्त बनवतो, तू मला सगळं कट करून दे, मी बनवतो माझ्या हाताने छान झणझणीत. म्हटलं ऑप्शन मिळतोय, अर्धच काम करायचं तर का उगाच आपण अंगावर ओझं ओढून घ्यायचं. म्हटलं ठीक आहे मी कट करून देते, तुम्ही बनवा नेहमीप्रमाणे.
तर मी सगळं प्रिपरेशन करून देईल आणि बाकीची खिचडी ते बनवतील. तर आता जो मी तुम्हाला राईस दाखवला ना, तर तो आम्ही जेव्हा प्रतिबालाजीला गेलो होतो ना, तो तिकडून आणला होता. काय होतं ना, बऱ्याच वेळा आपल्याला राईस तिथला निवडता येत नाही. इंद्रायणी तांदूळ तिथेच तो म्हणजे पिकवला जातो, तर छान मिळतो त्यांच्याकडे. पण असं होतं की एखादा चांगला निघतो, एखादा काही चांगला निघत नाही. मग मी एक ट्रिक यूज केली, कारण आम्ही चार पाच वेळा जाऊन आलो आहे तिकडे. मी ना वेगवेगळ्या दुकानावरून एक एक किलो किंवा दोन दोन किलो असा घेते. पॉलिशवाला पण घेते आणि जो पॉलिश केलेला नसतो तो पण घेते. म्हणजे त्यातून एखादा निघलाच खराब तर मग जास्त क्वांटिटी पण नसते, म्हणजे त्याची खिचडी किंवा राईस चांगला बनला नाही तर. सो ही माझी ही ट्रिक आहे, तुम्ही कशा पद्धतीने घेतात सांगाल मला नक्की. आणि आम्ही ना खिचडी अशी थोडी गचगचीत बनवतो कधी कधी, मग त्यामुळे आम्ही खिचडीसाठी यूज करतो, नाहीतरी मग त्याचा राईस जो असतो म्हणजे भात खूप छान बनतो मग. आणि इथे जे काही मसाले अवेलेबल आहेत सगळं टाकणं चाललं आहे आमचं आणि अशा पद्धतीने झणझणीत खिचडी बनवली जाते. पण काही हरकत नाही, माझं तेवढं अर्धं काम वाचतंय आणि त्या गोष्टीत मी भरपूर आनंदी आहे. मग ती खिचडी का खायची असे ना, कारण असंही आपल्याला काही जास्त चान्स मिळत नाही. सुट्टीच्या नावाने फक्त ती बोलण्यापुरती सुट्टी असते, त्यामुळे जेव्हा चान्स मिळाला तेव्हा घेऊन घ्यायचा आणि थोडंफार आयतं नाही तर खायला मिळालं तर खाऊन घ्यायचं. आहेत पावणे दहा. जनरली मी पियाला साडेनऊ वाजता झोपवत असते, पण आज आमच्या मॅडमांचा प्रोजेक्ट होता. सो किती सिरियसली प्रोजेक्ट करते ती बघा. <laughs> हसायला येत आहे ना? अ कसला प्रोजेक्ट आहे हा सांग बरं जरा शॉर्टमध्ये.
हा आमचा ॲक्च्युली स्कूलमध्ये आमचं टाईप्स अबाउट प्लांट्सचा एक मोर अबाउट प्लांट्सचा एक चॅप्टर चालू झाला आहे. त्याच्याबद्दल मॅमने बोलले you to stick stick five leaves on one A four size sheet and name them name them and you can draw any design.
Okay, so हे पावणे दहा वाजता डिझाईन करणं चालू आहे. छान वाटते का तुला असं रात्रीला स्टडी करायला? आ की मम्मा झोपण्यासाठी घाई करते आणि पिया स्टडी करते. बापरे, दाखवा तुमची कसं काय काय केलंय. हम्म, याच्यामध्ये तुझे काही एफर्ट्स नाही ग, मी सॅक्रिफाईस केलंय माझे एक एक लीव्स माझे ते दाखव.
हे बघ असं चिपकून दिलेलं आहे याला.
हां छान. एक फोटो घेऊ तुझा?
हे थोडं इथं पाहिजे होतं ना.
एक फोटो घेते तुझा, ठीक आहे.
The next day.
सकाळी उठल्या उठल्या इतकं छान दृश्य बघायला मिळतं ना, तर खरंच असं वाटतं की मन असं प्रसन्न होऊन जातं बघून, की मग ते बाल्कनीतले फुलं असू द्या किंवा मग व्ह्यू असू द्या, ग्रीनरी दिसली ना की मन आपलं थोडं प्रसन्न होऊनच जातो. आणि मॉर्निंगच्या वेळेला हे सगळं असलं की म्हणजे ब्रश करता करता मी तिथे म जे आहे ते बाल्कनीत फेऱ्या मारता मारताच माझं चाललेला असतो ब्रश, तर पूर्ण वेळ माझं बघणं चाललं असतं की आज कुठल्या झाडाला आपण काय काय करून घेऊ शकतो, याला आज कटिंगची गरज आहे किंवा कुणाला फर्टिलायझर घालायचे का, लास्ट टाईम आपण कधी घातलं होतं, हे सगळं जे आहे ते आठवण करून घ्यावी लागते. आणि तेव्हा मग ती बाल्कनी जी असते ती छान ब्लूम करत असते.
सो चला, आजचा दुसरा दिवस आहे आणि ठरल्याप्रमाणे मी तुम्हाला सांगितलं होतं की इव्हिनिंगला व्लॉग जो आहे तो मी सुरू करेल आणि मॉर्निंगला त्याचा संपवणार आहे. तर मी आज ना सकाळी पियाच्या टिफिनसाठी इथे पत्ताकोबीचीच भाजी बनवून घेते. आणि जनरली मी काय करते ना की म्हणजे पियाचा टिफिन फक्त बनवत असते, पण अशी फक्त एखादी भाजी असली की ती आपण म्हणजे दोन वेळा बनवण्यात काय अर्थ नाही. आता पत्ताकोबी सकाळी बनवली का ती आपण दुपारी खाऊ शकतो. तर अशा ठराविक भाज्या आहेत ज्या आम्ही सकाळी आमचीही भाजी तिच्यासोबत बनवून घेते, नाही तर मग मी सेपरेटच बनवणं जे आहे ते प्रेफर करते. पण आज सकाळीच बनवून घेतली, म्हणजे दुपारी वाटलं तर मग मी कढी वगैरे आणि चपाती जे आहे ते तेव्हाच बनवून घेईल. पण खरंच सकाळी जर असं दुपारचं एखादं काम सकाळीच होऊन गेलं ना तर तो वेळ आपल्याला एक्स्ट्राचा मिळतो. पण मग ते जेवणाच्या वेळेलाही असं वाटतं की अरे आपण फ्रेश नाही बनवलं, पातळ भाजी एखादी असली तर मग असं वाटतं की ती तर तेव्हाच बनली पाहिजे आणि त्याला चव पण जास्त असते. त्यामुळे मी बऱ्याचशा वेळा असं ट्राय करते की नको आपण दुपारी आपण बारा एक वाजता जेवतो कधी कधी, तर मग वेळेवर तेव्हाच बनवलेलं बरं. जातात तेवढे वीस पंचवीस मिनटं, पण मग तेवढं फ्रेशही आपल्याला जेवण मिळतं आणि दोन घास चांगले जेवणही जातं. आता ही भाजीची रेसिपी तर काही स्पेशल नाही आहे, पण तुम्हाला मी फास्टमध्ये दाखवून दिली की अशा पद्धतीने बनवली होती.
पुर पुर पता त्राला पुर पुर पता त्राला त्राला पुर पुर पता त्राला त्राला cappuccino assassino le le la le la le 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 la le la ocalero ocala cappuccino assassino tripo robo trirola chimpanzini bananini buene bustini tripi trapi purbaloni le le lo le.
इतकं इतकं मोठं सॉन्ग खाली मान घाल, खाली खाली खाली.
इतकं मोठा आणि हार्ड सॉन्ग मी कसं काय म्हणू शकते ना?
हम्म, शॉर्ट्स बघून बघून ना.
हा, त्याच्यामध्ये ते मस्त कुठले कुठले कॅरेक्टर लावत असतात.
खाली मान घाल की जरा पिया.
पुर पुर पुर
अशी अशी खाली नाही घालू शकत का तू?
पुर पुर पता पिवे ना. मम्मा, काय मिळालं तुला माझे केस कट करून?
हम्म, आनंद.
तुला तर आनंद.
तुला छान नाही वाटते का? पोनी छान आहे तुझी. किती दिवसापासून लॉंग हेअर होती, आता थोडी छोटी पोनी झाली.
नाही,
छान वाटत, I think छान वाटतंय आता. मला तरी वाटते की अजून थोडे छोटी हाईट करावी केसांची.
तुला असं पता नहीं मम्मी को क्या सुकून मिलता है बाल काट कर.
पोनी तो मुझे घालनी ही पड़ती है. फिर मिला क्या?
वही तो, वही तो.
क्या मिला?
हे बघ सुपडी बनवली.
मेरे पास भी इसका जवाब नहीं है बेटा,
क्यों?
पता नहीं.
तथा तथी तथा तिथी.
ऑलमोस्ट सगळं जे आहे सकाळचं काम आवरून झालं आहे. पिया रेडी झालेली आहे. भाजी चपाती पण माझी बनवून तयार आहे. आता फक्त जे आहे ते नाश्ता बनवायचा आहे आणि नाश्त्यामध्ये मी आज आमचं नेहमीचं फेवरेट क्विक असा जो ब्रेकफास्ट आहे म्हणजे खमण, ते बनवून घेते. हे प्रीमिक्स ना म्हणजे मी बऱ्याच वेळा तुमच्यासोबत शेअर करत असते. तशी प्रीमिक्सची पूर्ण डिटेल रेसिपी मी एकाच व्हिडिओमध्ये शेअर केली आहे आणि नेक्स्ट टाईम कधी मम्मीकडे गेली आणि तेव्हा ना अजून एकदा डिटेलमध्ये शेअर करेल, कारण म्हणजे तो व्हिडिओ बघून किंवा आता कोणीतरी बघतंय, मग मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक्स दिलेले असतात, तर मग तेव्हा ते बघून कोणी ते प्रीमिक्स ट्राय केलं ना तर बऱ्याच जणींचा मला रिस रिप्लाय येतो की आम्ही पण ते क खमण जे आहे ते तसं प्रीमिक्स बनवून जे आहे ते बनवून बघितलं खमण आणि खूप छान बनलं आहे. सो एक परमनंट सोल्युशन आम्हाला मिळालं आहे असं, आणि खरंच एक खूप छान सोल्युशन आहे परमनंट, कारण पोहे, उपमा आणि खमण हे सगळं त्याच वेळेला बनवणं शक्य होत नाही. त्यामुळे असं प्रीमिक्स असलं की पटापट मिक्स करून टाकलं की ते आपोआप दहा मिनिटात बनवून तयार असतं. खूप सोपा ऑप्शन आहे हा खमणचा, त्यातल्या त्यात हेल्दी पण आहे. बऱ्याच कमेंट रिसीव्ह झाल्या आहेत की त्यांचं खूप छान प्रीमिक्स बनलं आहे, पण एकच कमेंट होती आतापर्यंत, त्यांचं काहीतरी गणित चुकलं आणि त्यांचं प्रीमिक्स जरा बिघडलं आहे, त्याबद्दल मला खरंच वाईट वाटतं. मला फक्त आता एवढंच वाटतं की नेक्स्ट टाईम त्यांनी कधीही ट्राय केलं तर त्यांचं छान बनलं पाहिजे. सो चला आता या मस्त खमणसोबत मी माझा व्हिडिओ इथे संपवते. अपेक्षा करते तुम्हाला आवडला असेल. कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमधून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात पुढच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.